आमची भूमिका हीच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अजित पवार गटाच्या वतीनं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रखरपणानं त्यावर दावा सांगण्यासाठी आजची ही पहिलं कारण जर आम्हाला या जागेबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर मात्र आम्हाला सुद्धा आमच्या काही ठ नगरसेवकांना हो आमच्या बरोबर आज वीस नगरसेवक हो, आजी माजी नगरसेवक आहेत हो त्यांच्याबरोबर जाऊन वेगळा विचार करण्याची वेळ येणार नाही अशी अशी आमची अपेक्षा आहे परंतु ती संधी सुद्धा आम्हाला आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे त्यामुळं पहिल्या मागणीचा विचार करून दादांनी भाजपकडे आग्रह धरून ही जागा राष्ट्रवादीला सोडावी अन्यथा आम्ही लोक दुसरा पर्यायाचा अवलंब करू शकतो हीच आजची आमची प्रमुख मागणी आहे भारतीय जनता पक्षाचे काही नगरसेवक आणि राष्ट्रवादीचे बाकी जे अशी मिळून त्यांची सगळ्यांची मोठ बांधून चित्र तुम्हाला हे अतिशय विरोध आहे नाही नाना काट्यांच्या उमेदवारीला विरोध नाही परंतु एक नवीन सक्षम पर्याय जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर त्याचा विचार करायला काय हरकत आहे सांगवीला असू शकतो ना सांगवी आहे ना बघा <laughs> <सांग> <laughs> आता सध्या चिंचवड मतदारसंघात सगळ्यात तसा बघायला गेला जुना परिसर म्हणून सांगवी आहे सगळ्यात नवीन परिसर म्हणून वाकड आहे रावेत आहे म्हणजे यांना जो ग्लो येतोय की मतदार संख्या अगदी प्रचंड वाढतीये रावेत वर मोरेश्वर भाऊन सारख्यांचा असलेला तो पगडा तो तुम्ही लोकांना सुद्धा जाणवत असेल की बाबा ज्याच्या त्याच्या परिसरामध्ये जो तो होल ठेवून विनोद नडेन सारखा जुन्या कामगार व्यवस्थित दाट लोक व्यवस्थित राहणारा रा। गेल्या दोन टर्मचा नगरसेवक हो, तीन टर्मचा नगरसेवक हो, आणि त्या काळेवाडीमध्ये तर तुम्ही आमच्या पक्षाच जी ताकद जर पाहिली तर गेल्या दोन्ही तिन्ही निवडणुकांना राष्ट्रवादी काँग्रेसला काळेवाडीमध्ये लीड आहे कुठच लीड नसत तरी तिथं लीड असत त्यामुळं मग काळेवाडीकरांचा पण विचार काय होऊ नये फक्त हे निर्णय खर तर वरतून जे निर्णय होतात त्याला आम्ही अल्टिपट अल्टिमेटम द्यावा अशी वेळ आमच्यावर नसावी कारण की आम्ही नुर्त <णण सीधर> त्या ना, पात्रतेचे नाहीत कारण की तेवढी ताकद ता, आमच्याकडे नाही की बाबा आम्ही दादांना वेळ द्यावी किंवा दादा ज्यांच्याबरोबर गठबंधन म्हणून बसलेत त्यांना आम्ही वेळ द्यावी तेवढे मोठे आम्ही नाहीये परंतु योग्य वेळेत त्यांनी आम्हाला योग्य निर्णय आमच्या मनासारखा कळवावा याचा आग्रह मात्र याच्यासाठी आम्ही भांडू शकतो बघा ह्याच गोष्टी ज्या आहेत ना आता त्या काळाची प्रत्येक वेळेसची परिस्थिती वेगळी होती आता आता ही त्यांनी जुनी आठवण काढली माझ्याच काळातली मागची दोन हजार एकोणीसची त्यामुळं ती सांगितली परंतु ती वेळ येणार नाही त्या काळात ती वेळ कदाचित चुकीची होती त्यामुळे तो फॉर्म वेळेत आला नाही यावेळेस मात्र तशी वेळ येणार नाही दादा अचूक निर्णय घेतील असं आम्हाला आतापर्यंतची खात्री आहे <laughs> मागणी मागणी मान्य मान्य झाली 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 तर तर <laughs> <नाए जाली> तर नाही <laughs> नाही आ... बघा शेवटी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षाचे सर्वे असतात प्रत्येक पक्ष प्रत्येक नावानुसार सुद्धा खरं सर्वे करतात आता त्या नावानुसार आम्ही जी नावं सुचवू त्या नावानुसार जो सक्षम पक्षाचा उमेदवार आमच्याकडे असेल विकास आघाडीतले सुद्धा तर त्याच्याकडे जायसाठी आम्ही प्रयत्न करू धन्यवाद निवेद दिला